नमस्कार मित्रांनो, आज या निसर्गरम्य कोकणातून मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA YouTube चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सरसे स्वागत करते. धन्यवाद. हे बघा, आता आपल्या कोकणाचा पाऊस चालू झालेला आणि आज कुंभवडे गावाचा प्रथम पाऊस चालू झालेला आणि हो पूर्ण भाग मी तुमका इकडे व्हिडिओ दाखवतोय. तुम्ही बघित राहा काय विजेचो कडकडाट चालू झाला होतो बघा. आता काही दिवसात पेरणी पेरणी होणार, भात पेरणी, तेही व्हिडिओ मी तुमका दाखवणार आहे. आता पहिल्याच पावसाचा व्हिडिओ तुमका मी दाखवतो. इकडे पाऊस जोरात आता चालू झालेलो, तुम्ही बघित राहा व्हिडिओ आणि लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद. बघा आता पाऊस जोरातच पडूक लागलो. आता संध्याकाळचे सहा वाजले. हे बघा आपल्या कोकणात कसं पाऊस पडतोय दाखवतो. हे बघा कावळ्यान कसं पाणी पडतं आता बघा. कागद फाटलेलो त्याच्यामुळे इकडे पाऊस पडताय बघा. जोरात पाऊस चालू झालेलो. आता संध्याकाळचे सहा वाजले आणि एकदम काळोख झालेलो आता. मग कौलारू घरा तिकडे आता पाणी येता कौलान खाली खाली. बघा कसा पाणी पडता आता. बघा पाणी बघा काय व्हावता आता, जोरात पाऊस. आता पोरा जरा संध्याकाळ झाली आहे त्याच्यामुळे पावसात येत नाही नाव पाऊस. हे बघा पाणी किती गलीन आता. मुसळधार पाऊस आणि जवळ पण इला आता, वारो बिरो जाम सुटलो. मेची ही वीस तारीख हा, वीस एकवीसला आता जवळ दिलेला कोकणात हा. पाऊस दाखवतो तुमका इकडे किती जोरात पडता तो.
पावसात कसं आनंद घेतात बघा. पहिलोच पावसा तो आमचो येस गुरव कसं आता नाहता तो बघा इकडे पावसाचा. आता तुमका दाखवते पुढे पुढे त्याची करामती बघा कसं पावळेखाली नाहता तो बघा. असा आनंद घेतात इकडे. भरपूर पाऊस पडलो, अजून मांडव पण कोसळतो ते बघा, आणि पाऊस पडलो. यशे असो यशे पुढे यशे आई. तो बघा आमचो मुंबईवालो संदीप मोंडे. तो बघा पावसात पहिल्याच पावसात आनंद घेता इकडे मस्त पैकी. पहिलोच पाऊस आपल्या कोकणात चालू झाले आज वीस वीस मे तारीख हा. आणि बघा पहिलोच पाऊस पडलेलो आणि अशी मज्जा घेतात, आनंद घेतात आपल्या कोकणात. बरं दाखवते इकडे. आणि बघा किती येईल आता आहे बघा वाळी एक पाणी. ते बारके आमच्या गटाराला वाळी म्हणतात का हे बघा कसा पाणी इकडे जातात बघा.
नको बघू ना, गोष्टीच नाही, फोटोच मजा येत नाही रे.
हम्म हा तो बघा पावसात कसो तो बघा
कसं कसं वाटतंय, गारगार वाटतंय,
कसा वाटतंय, गारगार वाटतंय ना. हो पहिलोच पावसाचा आनंद घेता. हे बघा काय कसा वाटता तुका पहिल्याच पावसाचा, एकदम गारगार वाटता ना.
एकदम गारगार, एकदम गारगार गारगार गारगार.
आणि ही मज्जा कोकणातच ऐकलं, कोकणातच बघा आनंद घेता.
कोकणातच ही गावीच मजा.
आता तो ते धोतीपुडी जातात तिकडे. हे बघा हे या पंदळ लावलेले असतात घरांका आणि या पंदळामध्ये एकदम मस्तपैकी जाता तो बघा. काय पाणी पण हा बघा, निसर्गाची ही भारी देणगी हे बघा. एकदम गारगार वाटत. आज झोप पण चांगली येत नाही, एक नंबर.
हा झोप एक नंबर,
पहिलोच पावसा ना.
विदाऊट पंख्याची झोप,
हा विदाउट पंख्याची झोप नाही तर गरमीन पंख्याची गरज नाही, कारण गरमीन हैराण झालेलं, लाईट गेलेलीच हा.
पंख्याची गरजच नाही हा. नाही, बिलकुल नाही. तशी पण लाईट गेली हा,
आणि आता लाईटीची पण गरज नाही हा.
गरज.
हे बघा हे अजून मांडव पण कोसळूच हे बघा. आणि पावसान धमाकूळ घातलेला कोकणात, पूर्ण काळोख करून टाकला ना पाऊस जोरात इकडे घडघडता पण आणि पडता पण हा पावसा. कोकणातलो आपल्या कुंभवडे गावातील पहिलाच पाऊस, कुंभवड्याचा तो पहिल्यांदाच दिलेलो पाऊस हा. हे बघा आता ही जोडी इलेली आहे. हे मगाचा निसर्ग आता कमीत कमी एक तास झालेलो आणि पाण्यात असे हे बघा आनंद घेतात इकडे पावसात.
लय गार पाणी आहे रे, लय
गारा ना, अरे पहिल्या पहिलाच पाऊस ना, त्याच्यामुळे गारगार वाटता एकदम.
बर्फासारखं वाटतं पाणी एकदम.
आज आमचं येसो मस्तपैकी झोपात, उद्या माका सकाळी दहा वाजेपर्यंत उठवतो ना. हा
असं
हे बघा आता साबण लावतो. आणि हे बघा आता आंघोळीची पूर्ण तयारी चालू झालेली आहे जोरात त्यांची, त्या पावसातल्या पाणी आता. हे बघा काय मज्जा घेतात बघा. हे आमचे संदीप मोंडे मुंबईवर नाही इलेलो खास, आणि त्याका पहिलोच पाऊस आता भेटलेलो आपल्या गावात, कुंभवड्या गावात, बाणे बाणेवाडीत दरवर्षी असता तो पहिल्या पावसात, पण यावर्षी पण पहिल्याच पावसात.
दरवर्षी भेटावा.
हे बघा आता साबण लावून आता आंघोळ परत चाललेली आहे. काय धमाल चालली आहे बघा. बघा आणि पाण्याची काय निसर्गाची देणगी आहे बघा, डायरेक्ट पाणी. बघा काय पाणी आता, किती नाचील तेवढा पाणी आहे ना, आणि फ्री मध्ये आहे एकदम फुकट.
हा
हा एका काय पैसे देऊच नाही येत. नावा तुम्ही भरपूर नावा. अरे बघा खळ्यात बघा काय पाणीचे पाणी झालं आता. त्या बघा. हा हा बस त्या बघा पाणी बघा किती खळ्यात आता.
बस बस बस.
आणि अजून ह्या मांडव काढूच आता, मांडव सगळं भिजून गेलेलो. बघा पाणी काय आता. अजून का वाळी एक दाखवते पाणी किती येईल आता. वाळी म्हणजे काय इकडे गटार लाईन असता आणि बाजूसून असं पाणी जातात, तर काय मी इकडे वाळी म्हणताव. हे आता तरी कमीच हा, आता फुल येता वाळी. बघा पाणी काय धावता आता बघा इकडे. बघा जर तुमका या पावसाळ्यात जर भिजवायचा असा तर गावी येवा, हवा तेवढा पाणी या. आणि ह्यो आनंद फक्त कोकणातच भेटू शकता. ही जी माती आहे या मातीत जो आनंद आहे तो मुंबईत नाही आहे. हे बघा, अशी पावळ्या कशी पंधरळ लावलेली असते आणि पंधरा पण पाणी कसा पडता बघा. आता मी खाली खाली चालले इकडे, तुमका पाणी दाखवतोय. विजेचा गडगडाट आवाज येता इकडे. हे बघा पाणी आता हळीने येऊ लागलेला. आता बरंच टायमिंग झालेलो, अर्धो एक तास गेलो आता पाणी येऊन. आणि बघा थोडासा शिल्लक आहे बघा, पाणी वाहता इकडे. हे बघा अळू पण आता रुजलेला इकडे. मी आता खाली रस्त्यावर येईल इकडे बस स्टॉपला. हे बघा पाणी किती आता.
विजेचा गडगडाट आवाज येता इकडे. हे बघा, हे आता भांगे येता इकडे, भिजे मळीचा पाणी साठला इकडे. आता काही दिवसात पेरणी चालू होईल. हे बघा, पाऊस किती पडता मी तुमका दाखवतोय. हे बघा, आता मी नदीवर इलेलो इकडे. हे आमच्या कुंभवडे गावची खाडी आहे इकडची. हे बघा, पाऊस पडता. आणि हे बघा, आता छत्रीत घेऊन आहे मी इकडे. छत्रीतनं आता शूटिंग करते इकडे. पाऊस पडता त्याच्यामुळं हा छत्री आता काढूची लागलेली आहे. बघा, आता गडगडाट पण जोरात चालू झालेलो. आता काही दिवसात इकडे हिरवळ तुमका दाखवणार तुम्ही. इकडे पूर्ण असा हिरवळ येत आहे या बाजूका. हे बघा, पाऊस जोरात पडता इकडे. आणि आता मी रस्त्यान पुढे पुढे चाललोय इकडे. आता तुमका दाखवते पाऊस आपल्या कोकणात कसो पडता तो. तो पहिल्यांदाच आज कुंभवडे गावात सुरुवात आहे इकडे. हे बघा, आता छत्री बाहेर पडलेली आहेत. आता छत्री घेऊन चाललो आहो पुढे पुढे. आता रेशन का चाललेला आहो, पण तो पाऊस जोरात आता काय खरा दिसत नाही या पावसामुळं. हे बघा, ही आमची इकडे मराठी शाळा, जिल्हा प्राथमिक शाळा नंबर तीन. हे बघा, ही शाळा आहे इकडे. पाऊस जोरात पडता आता.
कचरा होता. छत्री भरतात मग कचरा होता.
हे बघा, ही आमची मराठी शाळा, जिल्हा प्राथमिक शाळा नंबर तीन. आणि आता पाऊस जोरात पडता. हो बघा, हो छत्री ना, छत्री आता बाहेर काढलेली आहे. पाऊस पडता त्याच्यामुळे आता छत्री आता बाहेर काढूक लागलेले आहेत. आणि हे बघा तिकडे आनंद घेतात पावसातच. आमचो मळो आहे इकडचो. रस्त्याने पाणी किती आता बघा. हे बघा, ही गुरावाडी आहे इकडे. आता आम्ही गुराडीत दिलेलो इकडे आणि रस्त्याने चालले तिकडे रेशनवर. हे बघा, ही गुरावाडी आहे. पाणी किती आता बघा. कोकणातील पहिला पावसाळा, जोरात पावसाक सुरुवात. तर दाखवतो इकडे मी पाऊस कसो पडता तो. आता रस्त्याने आम्ही पुढे पुढे चाललेलो इकडे.
बघा पावसानं आता थोडीशी विश्रांती घेतला ना. आणि हे बघा पाणी किती रस्त्यावर इला आता तुमका दाखवते. एकदम पहिला पाणी खदूळ खदूळ पूर्ण मळ आणला ना आता. गाडी इलेली आहे मोठी. हे बघा कसा पाणी येतं आता बघा खाली. आणि तुमका पाणी दाखवते कसा धावता आता बघा रस्त्यानं. बघा काय खदूळ पहिला पाणी बघा कसा आता खदूळ खदूळ पूर्ण गाळ आता घेऊन इलेलो पाणी. जो कचरो असा तो बघा किती इलो तो रस्त्यावर. पूर्ण गटार लाईन चोंदली आहे, त्याच्यामुळे ह्या पाणी आता रस्ता केलेला. हे बघा पूर्ण इकडे ह्या भरलेला. ह्या बघा पाणी किती होतं. कोकणातील पहिला पावसाळा. या गटारात तुमका वेगवेगळे असं काय ना काय बघूक भेटणार. हे बाटली बिटले बघा इकडे. हे आता मे महिन्यात इलेले मुंबईकरी. हे बघा थंडा म्हणा काय म्हणा आता खाल्लेला आहे बघा. हे आता गटाराने इलेला. हे बघा पाणी पूर्ण गटार असं भरलेलं. बघा कसं पाणी वाहता आता बघा. आपल्या कुंभवड गावात गावात पहिल्यांदाच पाऊस आहे. पहिल्या पावसाचं पाणी एकदम खदूळ खदूळ माती असा, त्याच्यामुळे हे रंगीत कलर बघा काय होतो पाणी येतो झालो होतो. आता माणूस आता छत्रे काढला नाही भारत. पाणी जोरात वाहता. हे बघा छत्रे आता घेऊन चाललेले तिकडे. पाऊस जोरात पडता त्याच्यामुळे आता छत्रे बाहेर काढलेले आहेत.